नमस्कार, pragat bharat न्यूजमधनं दत्तात्रय कांबळे. हे कासारवाडी, पिंपरी चिंचवड शहरातील कासारवाडी येथील श्रावणी दीपक टोणगे हिच्या निवासस्थानी आलेले आहे. तर उच्च शिक्षणासाठी ती बाहेर परदेशी जाणार आहे. तर तिचे काय अनुभव आणि तिची जी प्रगती होत आहे या संदर्भात प्रगत भारतशी ती संवाद साधणार आहे. नमस्कार.
नमस्कार.
नमस्कार, मी श्रावणी दीपक टोणगे आणि मी आता माझ्या पुढील शिक्षणासाठी जर्मनीमधील UWC Robert Bosch college इथे जाणार आहे. तर माझं प्राथमिक शिक्षण म्हणजे पहिले ते दहावीपर्यंतचं शिक्षण जे आहे ते कासारवाडीतील नगरपालिकेच्या श्री छत्रपती शाहू महाराज इंग्लिश मीडियम स्कूलमध्ये झालं आहे. आणि यावर्षी माझी दहावी झाली आणि दहावीत मला 93% मार्क्स पडलेत. पुढील शिक्षणासाठी मी UWC Robert Bosch कॉलेजमध्ये पुढचे 2 वर्ष जाणार आहे. इथे मी IB डिप्लोमाचा कोर्स असणार तो करणार आहे आणि या कोर्ससाठी माझे subjects maths, English, physics, chemistry, economics आणि जर्मन असे असणार आहेत.
तरी एवढ्या लहान वयामध्ये आज परदेशी शिक्षण घेणार एक महाराष्ट्रातली, देशातली एक युवा पिढी म्हणून तुझ्याकडे पाहिले जात आहे. तरी काय तुझं मार्गदर्शन काय असणार आहे आजच्या युवा पिढीला शिक्षणाबाबत?
शिक्षणाबाबत मार्गदर्शन करायचं झालं तर इतकं सांगेल की स्वतःवर विश्वास ठेवा आणि तुम्हाला जे बनायचं आहे, तुमचा जो करिअर गोल आहे तो लक्षात ठेवून तुमची पावलं पुढे सरसावत न्या आणि इतर कोणी सांगितलं म्हणून काही करू नका. आपल्या मनाला वाटेल ते बरोबर योग्य ते करा. वाचन चांगलं ठेवा आणि मूळ म्हणजे जो कालावधी असतो हा 10वी ते 12वीपर्यंतचा हा खूप मेन असतो काळ सगळा. तर ह्याच्यामध्ये तुम्ही इकडे तिकडे डिस्ट्रॅक्ट न होता फोकस ठेवून तुमच्या स्टडीजवरती कॉन्सन्ट्रेट करा.
धन्यवाद pragat bharat न्यूजशी बोलल्याबद्दल. त्यांचे पालकही आहेत, तर पालकही आपल्याशी दोन शब्द तिच्याविषयी बोलणार आहेत. तरी श्रावणीबद्दल आपल्या काय शुभेच्छा आणि आपलं काय मार्गदर्शन लाभलेलं आहे?
श्रावणीबद्दल सांगायचं ते लहानपणापासूनच तशी हुशार होती आणि ज्यावेळेस पिंपरी चिंचवड महानगरपालिकेची शाळा आणि आकांक्षा फाउंडेशनने आमच्या इथं योगदानातनं ही शाळा सुरू केली इंग्लिश मिडियमची, तर त्या शाळेत सुरुवातीपासून श्रावणीने ज्युनियरपासून ते आता दहावीपर्यंत शिक्षण घेतलं आणि तिचे शिक्षक, महानगरपालिका यांच्या संयुक्त विद्यमानाने तिला संधी उपलब्ध केली आणि तिने त्या संधीचं सोनं केलं आणि युनायटेड वर्ल्ड कॉलेजने तिला 100% स्कॉलरशिप दिली आणि त्यामुळे ती जर्मनीला जाऊ शकते आणि तिचे ध्येय, तिचं जे स्वप्न आहे ते साकार करू शकते असं मला वाटते.
पालक म्हणून आपण तिच्याकडे काय पाहण्याचा दृष्टिकोन काय असणार, म्हणजे काय आपल्या देशासाठी?
पालक म्हणून मला असं वाटतं की ती भविष्यात काहीतरी अशा काही क्षेत्रात नाव कमवेल की जेणेकरून आपल्या देशाचं, आपल्या राज्याचं, आपल्या महानगरपालिकेचं नाव उंचावेल अशी मला अपेक्षा वाटते आणि ती त्याच्यात नक्कीच यशस्वी होईल अशी मी अपेक्षा बाळगतो.
सदिच्छा शुभेच्छा देण्यासाठी आपल्याला पिंपरी चिंचवड महापालिकेचे आयुक्त बी स्वतः इथं येऊन गेले आपल्या निवासस्थानी. बरेचसे लोक येत आहेत, शुभेच्छाचा वर्षाव होत आहे, तरी त्या याच्यामधनं आपल्याला काय आणि काय स्मृती काय घेऊशी वाटते?
शुभेच्छा आणि आशीर्वाद, शुभाशीर्वाद देण्यासाठी श्रावणीसाठी ते येत आहेत, त्यामुळं आणखीन जबाबदारी वाढलेली आहे असं मला वाटतंय आणि श्रावणी ती योग्यरित्या पार पाडेल अशी मला अपेक्षा आहे.
धन्यवाद pragat bharat न्यूजशी बोलल्याबद्दल.